वेदिका, तू कुठे गेली होती?
मी बाजारामध्ये गेली होती.
का?
अगं, तू बघतच असेल की चिमण्यांची संख्या प्रचंड प्रमाणामध्ये कमी होत आहे. त्यासाठी मी हे आणायला गेली होती. यामध्ये पाण्याची व्यवस्था आणि त्यांची राहायची व्यवस्था सुद्धा होऊ शकते.
अरे, तू काय केलंस? आपण याला सहज घरीच बनवू शकत होतो.
कसं?
चल, मी तुला दाखवते. तर इथे आम्ही घरटे बनवून तयार केलेले आहे. इथे आम्ही कापूस घेतलेला आहे, काड्या घेतलेल्या आहेत, तांदूळ घेतलेले आहे व गवतही घेतलेलं आहे.
आपण आता यामध्ये कापूस ठेवणार आहोत. चिवताईला बसायला आणि अंडे घालायला मऊ वाटलं पाहिजे, त्यासाठी कापूस ठेवावा लागतो. कापूस ठेवला आहे. आता आपण ठेवूयात काड्या. त्यानंतर आपण खायसाठी, लहान बाळांना खायसाठी आपण ठेवूयात आणि चिमणीला खायसाठी गवत ठेवूयात आणि दाणेसुद्धा टाकूया. या प्रकारे आपले चिवताईचे घरटे तयार आहे.
नमस्कार, मी आहे आदर्श शाळेची विद्यार्थिनी. माझे नाव आहे स्वरा रमेश डोके. मी आणि माझी मैत्रीण वेदिका हिने मिळून आम्ही हे घरटे बनवलेले आहे.
नमस्कार, मी वेदिका देवीदास दळवी. मी इयत्ता 6वा ईमध्ये शिकते. मी आणि माझी मैत्रीण स्वराने मिळून आम्ही हे बनवलेले घरटं बनवलेले आहे. जसं की तुम्ही बघतच असाल की चिमण्यांची संख्या अतिशय प्रचंड प्रमाणात कमी होत चालली आहे. त्यासाठी त्यांची राहायची सोय करायसाठी आम्ही हे बनवलेलं आहे. धन्यवाद.